विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ, पाववर्तुळ, अर्धवर्तुळ आणि पाव या सर्व वर्तुळाची परिघ किंवा परिमिती काढण्याचे सूत्र एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आपण पोलीस भरती देत असाल, TET देत असाल, केंद्रप्रमुख, टेट, कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असाल तर सर्व सूत्र एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी नोट डाऊन करायचे आहेत. तर वर्तुळाचा परिघ बरोबर 44/7 गुणिले त्रिज्या. पाऊण वर्तुळ या ठिकाणी आपण आकृती पण पाहू शकतात. पाऊण वर्तुळाचा परिघ बरोबर 47/7 गुणिले त्रिज्या. अर्धवर्तुळाचा परिघ म्हणजे या ठिकाणी अर्धवर्तुळ आहे तर त्याचा परिघ काढायचा असेल तर 36/7 गुणिले त्रिज्या. आणि पाव वर्तुळाचा परिघ बरोबर 25/7 गुणिले त्रिज्या. आता हे लक्षात ठेवायची पण एक सोपी पद्धत आहे. तुम्हाला एका जरी आकृतीचं लक्षात राहिलं, उदाहरणार्थ वर्तुळाचा परिघ तर तुम्हाला पाठ आहे 44/7, पाऊण वर्तुळ 47, अर्धवर्तुळ 36, पाव वर्तुळ 25, म्हणजे प्रत्येकामध्ये 11 11चा फरक आहे. तुम्ही जर 47 लक्षात ठेवला तर 47 मधून 11 वजा करा 36 येईल, 36 मधून 11 वजा केले की 35 येतं. या पद्धतीने पण तुम्ही ही ट्रिक्स लक्षात ठेवू शकतात. आणि वर्तुळ, पाऊण वर्तुळ, अर्धवर्तुळ आणि पाव वर्तुळ यावरील कोणताही प्रश्न सेकंदामध्ये सोडवू शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ट्रिक्ससह लवकरच.